राईडचा प्लॅन ठरवून जवळजवळ आता तीन चार दिवस होतील, पण अजून बॅग पण नाही भरली आहे आणि काम पण चालू आहे. सो आजची इव्हिनिंग आहे फक्त माझ्याकडे. उद्या सकाळी आपल्याला राईडला निघायचं आहे. बघूया. सगळ्या गोष्टी एकदम लास्ट मुमेंटला असतात आणि मग काही ना काही विसरायला होतं. तेच विचार चालू आहे, काय काय घ्यायचं आहे नंतर विसरायला नको. नमस्कार मित्रांनो, मी jay bhusare तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे ride with pride Marathi vlog. आता आहे सध्या शेल पेट्रोल पंपच्या बाजूलाच, जिथून आपण आपला उटी ब्लॉग चालू केलेला. आणि आता बॅग वगैरे आपल्या एकदम पॅक झालेल्या आहेत. मस्त गाडी दिसते, एक नंबर. खूप दिवसानंतर गाडीला एवढं नटलेलं बघितलंय. एक्झॅक्टली हे बघ. जवळजवळ एक तास लेट झालो आम्ही, का ते विचारू नका, पण रेडी आता सध्या. आणि पन्नास झालेत, सात पण किती किती आले, पाच पन्नास, सहा वाजत आलेत. चलो निघूया, जास्त लेट नको. लाईट मस्त आले. चलो चलो.
Like every day things are slipping away, you're slipping away, and you think back to a time that you were lost. Thoughts disorganized, can't seem to dry your eyes, and chaos is collapsing from your mind. And you say that you're fine, but now you're out of time, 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 out of time, time, time. You're out of time, time, time. You're out of time.
आत्ताशी मी खारघर सोडतोय. काइंड ऑफ mumbai मध्येच आहे अजून, मी mumbai काय सोडली नाही आहे, सिटीचा एरिया. पण तुम्ही बघू शकता यार कसला फॉग आहे एरियामध्ये, पूर्ण एकदम असं स्मॉगी स्मॉगी धूर धूर झाल्यासारखं वाटतंय. आता एवढा तर धूर कोणी करणार नाही. <laughs> इथे शंभर मीटरच्या पुढचं काही दिसणार नाही असं क्लायमेट काहीसं होतंय आजकाल. मे बी थंडी खतरनाक पडणार आहे ह्या वर्षी mumbai मध्ये, असं दिसून येत आहे. <laughs> बघूया, वी आर रेडी. थंडी ये ये mumbai मध्ये तुझं स्वागत आहे.
You'll never be enough. People say tough love, you should just suck it up. And you think back to a time that you were lost. Thoughts disorganized, can't seem to dry your eyes, and chaos is collapsing from your mind. And you say that you're fine, but now you're out of time, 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 out of time. You're out of Time, time, time. You're out of time, time, and now you're out of time. Oh, oh, mm-hmm. And now you're out of time.
Okay, तर आता पनवेल तर सोडलंय आपण आणि लोणावळ्याच्या रस्त्याला लागलोय. सहा वाजून चौतीस मिनटं. I guess हा सर्वात फास्टेस्ट ऐरोली ते पनवेल आहे आमचा, तीस मिनिटाच्या आतमध्ये आहे. सो यावेळेस एक एक गोष्ट एक्सपिरियन्स केली मी की आम्ही ह्या अगोदर जे ऑइल आहे, इंजिन ऑइल, ते मोतुलचं टाकायचो, मोतुल सेवन वन डबल झिरो, आणि त्याच्यामध्ये जो टॉप एंड आहे गाडीचा, हाय रेंज, ती खूप चांगली भेटायची आम्हाला. पण आम्ही म्हटलं ठीक आहे चला एकदा शेल पण ट्राय करून बघू. शेलचं खूप नाव ऐकलं होतं, सो म्हटलं शेल यूज करून बघूया. सो यावेळेस शेल यूज केलं. शेलचं ॲडव्हान्स अल्ट्रा फोर्टीवाला ऑइल टाकलं, टेन डब्ल्यू फोर्टी असं ऑइल आहे. पण यार मजा नाही आली ती ऑइल टाकून झालं ना, ती ह्या ऑइलमध्ये जी मला मोतुलमध्ये येते, म्हणजे टॉप एंड भेटतच नाहीये. ओ शिट, ब्युटिफुल यार, पूर्ण फॉग झालाय खतरनाक. शेट शेट शेट, एक नंबर. ओके यार, हे फॉग आहे ना mumbai आजकाल काहीतरी नेक्स्ट लेवलला आहे. <laughs> मस्त वाटतंय. रस्त्यावर धुकं, क्लास क्लास. अनएक्सपेक्टेड होतं, एवढं छान क्लायमेट भेटलं. <laughs> वाव. हे उगाच शानपट्टी करतात हं. एवढं मोठं सायलेन्सर बसवून ठेवलंय चुपचाप. आता हे कसे मस्त चाललेत शांतपणे, नाही ह्यांच्या अंगात ऊत ए इकडे ह्यांच्या.
अनएक्सपेक्टेडली लेट झाला आहे आज. अ, घरून निघायलाच ॲक्च्युली टाईम लागला. दुसरं म्हणजे अ, रस्त्यामध्ये ट्रॅफिक लागलं, घाटामध्ये पण लागलं आणि एक्सप्रेस हायवेला पण ट्रॅफिक लागलं. तुला माहिती आहे ऐरोली ते पनवेल आपण थर्टी मिनिट्समध्ये गेलं आहे ऑलमोस्ट, आणि तिथून पुढे खोपोली पण थर्टी मिनिट्समध्ये आला आहे.
हा, पण बघितलं सर्वात सर्वात फास्टेस्ट होता म्हणजे पनवेल.
फास्टेस्ट मी बोललोय, फास्टेस्ट ऐरोली ते पनवेल आहे हे. पण जे ते कव्हर केलं ना तिकडे, ते इथे पुढे घाण घातली सगळी या ट्रॅफिकने आणि या सगळ्या गोष्टींनी. तो सध्या नाश्ता कर करतो आणि त्याच्यानंतर लगेच निघू आपण टुवर्ड्स पुणे, कारण की तोच रूट आहे. पुण्याहून कसं <laughs> पुण्याहून कसं पुढे
पुण्या साताऱ्याच्या दिशेने.
सातारा दिशेने ना. असंच विटॅमिन डी. <laughs> ओके, सध्या वन एकशे सत्तर किलोमीटर झालेत आणि आम्ही आहोत शेलच्या पेट्रोल पंपवर. म्हणजे काय बोलतात ना, वाटलं नव्हतं शेलचा पेट्रोल पंप दुसरीकडे कुठे भेटेल, I mean दिसेल. कालच समजले मला, माणसं भेटतात, वस्तू मिळतात. <laughs> पे- असं पेट्रोल पंप भेटतं का? मला वाटलं मिळतं. <laughs> बरं ठीक आहे. सध्या हा कोणता एरिया एरिया बोलला? अच्छा, जस्ट पुणे सोडलंय ना, ठीक आहे. सध्या कापूर रोडमध्ये आहे. तर अ, आपला एक सबस्क्रायबर मित्र आलेला, तर अ, त्यांना सांगितलं की हे अशा अशा ठिकाणी आहे म्हणून. I guess इकडनं भोरला रस्ता आहे, भोर अ, दहा एक किलोमीटर आहे इकडनं. सो म्हटलं ठीक आहे, जाता तर ऑन the vetch आहे, कुठे आपल्याला आत घुसायला लागत नाही आहे, मग भेटून जाऊ. अजून एक जण होता पुण्यामध्ये भेटणार होता, पण तो कॅन्सल झाला. तर अ, भेटूया आता जरा ह्याच्याशी बोलूया, गप्पा मारूया. Thank you आल्याबद्दल, बरं वाटतं भेटल्यावर. ठीक आहे, चलो, अ, पाच एक मिनिटातच निघेल मी इथून.
ओके, तर कापूरवरून आपण निघतोय आता. हां, भरपूर जास्त ऊन आहे. आत्ताशे सकाळचे अकरा वाजून वीस मिनटं झाली आहेत <clears throat> आणि ऊन बोलाल तर दुपारच्या दोन वाजल्यासारखं आहे. <laughs> हा ना, त्यामुळे ॲक्च्युली हा ना ॲक्च्युली गौरवने मी मोबाईलवरून कनेक्ट आहे, एकमेकांशी बोलतोय. सध्या तरी तो जुगाड चालू आहे, I mean केलेला आहे. सो सध्या <clears throat> आपल्याकडे इंटरकॉम नाही तर असा जुगाड केलेला आहे. बघूया चला, अजून तीन तास वगैरे तरी लागतील mahabaleshwarला पोचायला. Let see पुढचं पुढे. सध्या इथून निघू. आयला इकडून मला बाहेर काढायचे होते. बेकार बे, अनएक्सपेक्टेड होता हा खड्डा. नाही निघत आयला रे. <laughs> आयला रिम बेंड होईल रिम, एवढा मोठा खड्डा तो. हा चालेल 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 चालेल, भूक लागली आहे, व्हेज नॉनव्हेज काही चालेल. जरा बरं दिसतंय. चल गाडी तिकडे लावू सावलीत ये. एकदम येऊ दे, एकदम एकदम एकदम.
Few inches later.
Okay, so on the way येता येता म्हटलं जाम भूक लागलेली, सो कुठेतरी जेवूया. आणि एक हॉटेल दिसलं, तर हे गंधर्व म्हणून हॉटेल आहे. जेवणाची क्वालिटी मस्त, टेस्ट खास, वॉशरूम्स वगैरे बेस्ट. हमलो कुठे हॉल्ट घेतला तर वॉशरूम वगैरे ठीकठाक असले पाहिजे. इथे चांगलं आहे एकदम सर्व, जेवण पण मस्त. काय रे पोटबीट भरलं ना?
जाम भरलं, इथपर्यंत जेवलोय मी.
आणि मी नक्की रेकमेंड करेल की तुम्ही जर येत असाल तर ह्या हॉटेलला थांबू शकता तुम्ही. टेस्ट मस्त आणि बजेटमध्ये आहे, <laughs> हे इम्पॉर्टंट आहे. सो बाय the way अजून एक गोष्ट इम्पॉर्टंट सांगायची होती. मी मी जस्ट त्यांना शेलचं ऑइल टाकलं. मगाशी मी कंप्लेंट करतच होतो, पण ह्याला विचारलं तर ह्याची पण सेम कंप्लेंट आहे.
अल्ट्रा ॲडव्हा ॲडव्हान्स अल्ट्रा का सांगतो.
शे हां, ॲडव्हान्स अल्ट्रा फोर्टी हे ऑइल जे आहे ना, मला वाटतं असं माझ्या ऑब्झर्वेशननुसार की आहे ना, लो एंड आणि मिड रेंजला खास आहे.
सिटीसाठी ठीक आहे, पण ज्या पद्धतीत आपण चालवतो ना,
हां जे एक्झॅक्टली आम्ही थोडंसं हाय स्पीडला चालवतो आणि त्या टाईमला ऑइल खास नाही आहे. सो मी मोतुललाच प्रेफरन्स देईल ह्याच्या पुढे. जाऊ दे, आपण एक्सपेरिमेंट करत असतो. ही एक्सपेरिमेंट करून समजलं आपल्याला की ऑइल कसं आहे. सो मोतुल is best माझ्या मते तरी. तुझं?
Motul Motul seven one zero zero अजून अर्धा पाऊण तास.
Motul best. हाफ अन आवर बघू आता, ट्रॅफिक नाही लागलं पाहिजे.
रस्ते पण सिंगल लेन आहेत ना रे.
एकतर एकतर तीन दिवस सुट्ट्या आल्या त्या, फ्रायडे सॅटर्डे संडे, आणि त्यामुळे ट्रॅफिक लागण्याचे चान्सेस आहे किंवा गर्दी असण्याचे चान्सेस आहेत.
गुगल व्हिडिओ कॉल करून येतात.
तर आता आम्ही रूमवर पोचलो आहे फायनली. तीन वाजताच्या आसपास पोचलो रूमवर. आणि रूम छोटासाच आहे ॲक्च्युली, जास्त काय मोठा रूम नाही आहे. फक्त एवढा रूम आहे. इथे आता आपल्या बॅग्स वगैरे आहेत आणि इकडे वॉशरूम आहे. तर आता झालं असं की फ्रेश व्हायचं आणि मग बाहेर जायचं असा प्लॅन ठरला आमचा. आणि फोटोशूट वगैरे करू. आता जवळपास दोन तीन स्पॉट बघितले आणि जे मॅप्रो आहे तर ती त्याच्या जवळच आहे आम्ही आता इथे. पण त्या अगोदर जरा फ्रेश व्हायचं म्हटलं, पण प्रॉब्लेम असा आहे की इथे सकाळी सकाळी गरम पाणी अवेलेबल आहे असं त्यांनी सांगितलेलं. सो जरा टेन्शन होतं की अरे यार थंड पाण्याने आंघोळ करायला लागेल, बट म्हटलं चला जाऊ दे. जसं आंघोळीला गेलो तसं गरम पाणी होतं, म्हटलं बेस्ट आहे. <laughs> पटापट आंघोळ करून घेतली आणि आता निघतो आपण पाच दहा मिनटात पुढच्या फोटोशूट करायला. बघू आता लोकेशन तर चांगली दिसली आहे, पण माहीत नाही आता सनडाऊन व्हायचे चान्सेस आहेत लवकरच आणि त्यातल्या त्यात ढग पण आलेत खूप सारे. सो let's see जसं होतं आहे तसं. आपल्या काय नॉर्मल गोष्टी कोणत्याच प्लॅन नसतात, सगळ्या गोष्टी आपल्या गो विथ the flow असतात. त्यामुळे मी कधीच कन्फर्म नाही सांगत तुम्हाला की मी पुढे काय करणार आहे, because ठरलंच नाही आहे तर काय सांगणार. <laughs> सो चलो अभी देख लेंगे. आता गौरव फ्रेश होऊन येईल, मग त्याच्यानंतर आपण आपले सगळे आता चार्जिंगला लावले आहेत गॅजेट्स, आपले कॅमेरा वगैरे, मग त्याच्यानंतर आपण निघू. चलो.
ओके चल, सध्या डिसाईड झालंय सनसेट पॉइंटला जायचंय आज. सनसेट बघू, कारण की खूप दिव- आपण नॉर्मली समुद्रावर सनसेट बघतो, तर ह्यावेळेस आपण जरा डोंगरांवरनं बघूया सनसेट कसा दिसेल.
सध्या सनसेट पॉईंटला आलोय. मस्त यार, काय मस्त एकदम लाईट पडते, बघितली? हे बघ,
रिंग लाईटची गरजच नाही तुला.
<laughs> परफेक्ट लाईट आहे, पण खूप जास्त वॉर्म पण वाटते ती.
बॉम्ब
ठीक आहे, लाल लाल करून टाकलं त्याने मला. तर सनसेट पॉईंटला आलोय.
तुला काळा होशील.
प्लॅन तर काही नव्हता इकडे येण्याचा वगैरे, पण म्हटलं चल एकदा जाऊन येऊ. खूप वर्षापूर्वी फॅमिली ट्रिपमध्ये मी येऊन गेलो इकडे. आणि बाकी काय बघू आता, सनसेट बघूया आणि निघूया इकडनं. अचानक दोन मिनिटापूर्वी बघितलं तू, म्हणजे गारठा वाढला रे. ह्या रोडला यायच्या अगोदर तिकडनं जसं आपण खाली उतरलो का, सध्या मार्केटच्या गल्लीत फिरतोय. महाबळेश्वरचं जे मेन मार्केट आहे तिकडे काही घ्यायचं वगैरे तर विचार नाही आहे, पण असंच फिरतोय. म्हटलं काही दिसलंच तर घेऊ. जेवायचं पण इकडेच का रे?
हा, इकडेच जेऊ म्हणून तर चालतोय आपण, थोडं भूक लागायला पाहिजे ना.
जरा हॉटेल्स पण बघतोय, कोणतं हॉटेल चांगलं वगैरे आहे जेणेकरून जेवू. जसं मी फिरत होतो मगाशी मार्केटमध्ये, तर म्हटलं आता आलोच आहे तर स्ट्रॉबेरी क्रीम जे आहे इथलं फेमस ते पण खाऊन घेतो. सो ऑर्डर केलं आहे, बघू. पहिला ॲक्च्युली मोठा यायचं असं मला वाटतं, आणि प्राईस पण हंड्रेड वन ट्वेंटी वगैरे होती. आता प्राईस थोडी वाढली आहे. ठीक आहे, आलोच आहे तर खाऊया. <laughs> मग डिनरला मग डिनरला जाऊया ना, चालेल बघू.
आताशी आठ वाजून पन्नास मिनटं झाल्यात. आम्ही जेवणं बिवणं करून मुंबईला आठ पन्नासला, कधी कधी मी आठ सव्वा आठला चहा पितो मुंबईमध्ये. इथे आठ वाजून पन्नास मिनिटांनी मी जेवून रूमवर चाललोय मेन मार्केटमधून. आणि बापरे एक्स्ट्रीम थंडी. मी गाडी बघा तीस आणि चौतीसवर चालवतोय, मला ह्याच्यापेक्षा वर अजून चालवावीशी वाटत पण नाहीये.
ओके, तर आता महाबळेश्वरच्या मार्केटमधून आपण सगळं फिरून ते स्ट्रॉबेरीचं खाऊन नंतर जेवण करून आता रूमवर आलो आहे परत, आणि आता पान खातोय.
अरे अर्धा खाऊन झालं.
अर्धं खाल्लं आहे, अर्धं बाकी. खूप मोठं होतं साईजमध्ये, म्हणून म्हटलं अर्ध अर्ध खातो. सो सध्या चालू आहे आपलं डेटा ट्रान्सफर. फोटोज वगैरे आजचे काढलेले आहेत ते ते ट्रान्सफर करतो आहे. थोडा पंधरा वीस मिनटात आम्ही गुल होणार आहे, because काल मला वाटतं मी दोन तीन तास झोपलो, हा पण माहीत तीन चार तास झोपला असेल, माहीत नाही.
तर त्यामुळे डोळ्यावर आली आहे झोप. सो बेटर आपण उद्या भेटूया. उद्या मे बी चांगला दिवस असेल, फिरण्यामध्ये जाईल पूर्ण दिवस. नेक्स्ट पार्ट येऊपर्यंत तुम्ही काय करायचं आहे तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तोपर्यंत राईड सेफ, ride हार्ड, जय maharashtra. चल रे.
चलो, बाय बाय, गुड नाईट.